नमस्कार सर्वांचे, तुमचे स्वागत आहे BabdyaChiMumma ब्लॉगमध्ये. आज ना आपण मटर पनीर बघणार आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. सर्वांचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण मटर पनीर बघणार आहोत. त्यासाठीच मी खोबरं, कांदा, एक मिरची, अद्रक, कोथिंबीर, लसूण, टॅमॅटो कापून घेतलेलं आहे. मी थोडे चार पाच लोकांचं मला म्हणजे मटर पनीर बनवायचं आहे, त्यासाठी मी थोडं जास्त घेतलेलं आहे. तुम्ही माणसं जेवढे घरात असतील त्यानुसार घेऊ शकता. इकडं मी खोबरं छान प्रकारे भाजून घेतलं आहे. त्यानंतर लगेच कढईमध्ये कांदा, लसूण आणि एक मिरची होती ना, आपण एकच घेतलेली मिरची, कारण जास्त तिखट नाही खात ना आमच्या घरात कोण, म्हणूनच. त्यानंतर कांदा चांगला भाजण्यासाठी मी एक पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड केली. कांदा चांगला भाजत आल्यावर टोमॅटो आणि कोथिंबीर ॲड केली बघा. आणि टॅमॅटो असं चांगलं असं भाजून पिघळण्यासाठी मी त्यामध्ये लगेच एक चमचा मीठ पण टाकून घेतलं आहे. बघा आपला छान प्रकारे मसाला भाजला. मसाला भाजला की लगेच मी पिसून घेतलं आणि तिकडे मटर पण सोलून घेतलेले आहेत, कारण आपल्याला मटर पण करायचं आहे. त्यानंतर लगेच मी भाजीची तयारी केली. इकडे बघा तेजपत्ता, लवंग वगैरे टाकलं तेलामध्ये, ते चांगलं कडतडलं. इकडे मी अजून पण टाकलेलं आहे खडा मसाला, म्हणजे मला काही नाव माहीत नाही पण खडा मसाला मी टाकलेला आहे. त्यानंतर लगेच जिरं पण टाकलं. जिऱ्याने थोडी टेस्ट छान येते. मी मसाल्यामध्ये पण, हां तुम्हाला एक सांगायचं विसरले, मी मसाल्यामध्ये काजू पण पिसलेले चार पाच. आणि इकडे लगेच मी तेलामध्ये मसाला छान असा टाकलेला आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा. मसाल्यावरच सगळी भाजी डिपेंड असते. मसाला जेवढा छान परतेल तेवढी छान भाजी लागते. लगेच मी मटर पण टाकलेली मसाल्यामध्ये, कारण मसाला जेव जेवढं आपण दहा पंधरा मिनटं शिजवतो तोवर म्हणजे भाजी मटर पण छान शिजतं ना त्यामध्ये, म्हणूनच. बघा आपला मसाला छान शिजलेला आहे. त्यामध्ये लगेच मी मसाले ॲड करत आहे. धने पावडर टाकलेला आहे. तुम्हाला लागतं त्या हिशोबाने तुम्ही मसाले टाकू शकता. लगेच इकडे गरम मसाला पण टाकून घेतला आहे. मी थोडा जास्त जास्त क्वांटिटीमध्ये टाकलं आहे, कारण आम्हाला चवीची भाजी पाहिजे असते. एकदम छान झाली तर आमच्या घरात खातात, नाही तर कोण नाही खात ना, म्हणूनच. इकडे लगेच मी शाही पनीरचा मसाला टाकलेला आहे, कारण माझ्याकडून मटर पनीरचा नव्हता आणि ते पण थोडासाच होता. मी जास्त तर घरगुती मसाले टाकलेले आहेत. हे बघा लाल मिरची पावडर टाकलेला आहे. मी जास्त घरगुतीच मसाले यूज करते, बाहेरचे काही जास्त नाही यूज करत. लगेच मी कांदा लसूण मसाला पण टाकलेला आहे. मला हा मसाला खूप आवडतो आणि माझा हा मसाला प्रत्येक भाजीमध्ये असतो. हा किचन किंग मसाला पण थोडासा ॲड केला आहे. छान असा मसाला मिक्स करायचा सगळं, छान असा परतून घ्यायचा. त्यामध्ये लगेच मी पीसेस केलेलं पनीर टाकून घेतलेलं आहे, म्हणजे छान तुकड्यामध्ये. मी काही पनीर रोस्ट नाही केलं, मला रोस्ट करून आवडत नाही अशी पनीरची भाजी, म्हणून मी साधंच हे करून केलेली आहे. हे छान असं परतून घेतलं की एक कड पाणी गरम करून घेतलेलं मी तेच त्यामध्ये टाकून घेतलं. तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता, जशी तुम्हाला पातळ पाहिजे घट पाहिजे भाजी त्याप्रमाणे.
मला घट्टच पाहिजे होती म्हणून मी पाणी थोडंसंच टाकलं. ते शिजून अजून कमी होणार ना म्हणूनच. आपलं छानपणे पनीर रेडी झालेलं आहे. त्यामध्ये लास्टला मी बटर टाकत आहे, कारण बटरनं अजून वेगळी टेस्ट येते छान, म्हणून मी पूर्ण एक अख्खं पॅकेट बटर टाकले, म्हणजे छोटं पीसमध्ये होतं तेवढंच. बघा आपली छान अशी भाजी रेडी झालेली. तुम्हालाही आवडतं का मटर पनीर? नक्की सांगा बरं का मला कमेंट करून. मला तर फार आवडतं आणि आम्ही व्हेज असल्यामुळे जास्त आमच्या घरात पनीरच बनतं.